नमस्कार, स्कॉलरशिप लाईव्ह अपडेट्समध्ये मी Kiran Kshirasagar सर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण गणितातील अतिशय महत्त्वाचे जे घटक आहेत, जे आपल्याला इयत्ता चौथीपासून ते आपल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी, म्हणजे अगदी 12वीनंतर येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा काय येतं, उपयुक्त आहे. आता याच्यामध्ये काय आहे, कोणते घटक आहेत असे, तर संख्याज्ञान नावाचं एक प्रकरण येतं जे आपल्याला पाचवीपासून काय होतं, सुरू होतं. खरं तर या प्रकरणाची सुरुवात नाही का चौथीपासूनच आपणास करावी लागते, कारण आता वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकांवरती काय असतात, आपल्याला प्रश्न असतात. मग या संख्याज्ञानमध्ये नक्की येतं काय, तर संख्याज्ञानमध्ये आपल्याला काय येतं, तर पहिला जर संख्येचा कोणता प्रकार असेल तर तो आहे समसंख्या. पहिला काय आहे, समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय हे आपणास माहीत आहे, पहिला ते शिकून झालेले, तरी सुद्धा मी तुम्हाला त्याची व्याख्या सांगतो की समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात त्यांना काय म्हटलं जातं, समसंख्या म्हटलं जातं. बघा पुन्हा एकदा रिपीट करतो की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात त्यांना काय म्हटलं जातं, समसंख्या म्हटलं जातं. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर समसंख्या म्हणजे ज्या संख्येला काय होतं, 2 निशेष भाग जातो. निशेष, निशेष याचा अर्थ की बाकी काही उरत नाही, बाकी शून्य येते, त्याला काय म्हटलं जातं, समसंख्या म्हटलं जातं. इयत्ता चौथीपासून आपण काय केलेले, चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये याच्याविषयी काय बरीचशी माहिती दिलेली आहे, याची उदाहरणं दिलेली आहेत. पुन्हा तर तोच प्रकार काय आहे पाचवीच्या पुस्तकामध्ये सुद्धा पहिल्या प्रकरणामध्ये आहे. हे झालं समसंख्या. विषम संख्या आहेत बघा, की विषम संख्या कशास म्हणतात, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक येतात त्यांना काय म्हटलं जातं, विषम संख्या म्हटलं जातं. बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक येतात त्यांना काय म्हटलं जातं, विषम संख्या म्हटलं जातं. लक्षात घ्या. आता अजून एक महत्त्वाचा घटक काय, महत्त्वाचा विषय काय, मुद्दा काय, तर विषम संख्यांना 2 निशेष भाग जात नाही. हा एक महत्त्वाचा तिथे काय आहे, मुद्दा आहे. त्याच्यानंतर की सगळ्यात बघा की स्पर्धा परीक्षेला खऱ्या अर्थानं सुरुवात जर होत असेल तर खाली बघा हे वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या. आता वर्गसंख्या कशास म्हणतात, वर्गसंख्येलाच दुसरं नाव काय आहे, चौरस संख्या. बघा म्हणजे वर्गसंख्या आपल्याला परीक्षेमध्ये वर्गसंख्या न विचारता आपल्याला प्रश्न कशा पद्धतीचा विचारला जातोय बघा, की दिलेल्या पर्यायातून चौरस संख्या निवडा. मग चौरस संख्या हा आपल्याला काय झालेला नसतो, शब्द झालेला नसतो, पण चौरस संख्या आणि वर्गसंख्या हे दोन्ही काही तर समानार्थी शब्द आहेत, एकाच अर्थाने ते काय केले जाते, वापरले जातात. मग वर्गसंख्या, वर्गसंख्या म्हणजे काय, तर एकाच संख्येचा जर आपण 2 वेळा गुणाकार केला तर येणारी संख्या आपल्याला काय मिळते, त्या संख्येची वर्गसंख्या मिळते. मग 1 ते 30 पर्यंत कमीत कमी आपल्याला काय पाहिजे, वर्ग माहीत असणं गरजेचं आहे. मग 1चा वर्ग 1 आहे, 2चा 4 आहे, 3 9, 4चा 16 आहे, 5चा 25 आहे, 6चा 36 आहे, 7चा 49 आहे, 8चा 64 आहे, 9चा 81, 10चा 100 आहे, 11 121, 12 144, 13 169, 14 196, 15 225, 16 256, 17 289, 18 324, 19 361, 20चा 400, 21चा 441, 22चा 484, 23चा 529, 24चा 576, 25चा 625, 26चा 676, 27चा 729, 28चा 784 आणि 29चा 841 आणि शेवटचा 30चा वर्ग 900. बघा, म्हणजे 1 ते 30 पर्यंतचे वर्ग आपल्याला काय पाहिजेत, पाठ करायला पाहिजे किंवा पाठ करणं गरजेचं आहे किंवा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी तुम्ही कुठं प्रश्न सोडवता, कुठं प्रश्न म्हणजे चौरसातील संख्या, आकृत्या बाहेरच्या संख्या, त्यावेळी आपल्याला बघा हा प्रश्न प्रकार हा जो मुद्दा आहे तो आपल्याला काय होतो तिथं बऱ्यापैकी येताना दिसतो. कधी कधी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या किंवा कधी कधी काय होतं की चुकीचा पर्याय निवडा, अशा प्रश्नांमध्ये सुद्धा या घटकाचा काय होतो समावेश झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर खालची संख्या आहे की घनसंख्या. घनसंख्या म्हणजे काय, तर एखाद्या संख्येचा 3 वेळा जर गुणाकार केला तर आपल्याला काय मिळतो, घन मिळतो. मग 1 ते 20 पर्यंत कमीत कमी आपल्याला घन काय पाहिजेत, पाठ पाहिजे. मग 1चा घन 1 आहे, 2चा 8 आहे, 3चा 27 आहे, 4चा 64 आहे, 5चा 125 आहे, 6चा 216 आहे, 7चा 343 आहे, 8चा 512 आहे, 9 729 आहे, 10 1000 आहे, 11चा 1331 आहे, 12 1728 आहे, 13चा 2197 आहे, 14चा 2744 आहे, 15चा 3375 आहे, 16चा 4096 आहे, 17चा 4913 आहे, 18चा 5832 आहे, 19चा 6859 आहे आणि 20चा 8000 आहे. बघा या पद्धतीने कमीत कमी आपल्याला 1 ते 30 पर्यंत वर्ग आणि 1 ते 20 पर्यंत घन आपल्याला काय तोंडपाठ असले पाहिजेत. हे जर आपल्याला पाठ असतील तर फळ्यावरती उदाहरण पडलं की आपल्या डोक्यामध्ये लगेच येतं की बाबा हे काय तर वर्ग संख्या आहेत. कधी कधी काय होतं प्रश्न, मी मगाशी सांगितलं की प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या किंवा चुकीचा पर्याय ओळखा, अशा प्रश्न प्रकारांमध्ये वर्ग घन याच्यावर आधारित काय असतात, उदाहरणं असतात. त्याच्यानंतर खाली आहे बघा मूळ संख्या. तर मूळ संख्येची व्याख्या, मूळ संख्या कशाला म्हणतात, तर ज्या संख्येला 1 न आणि त्याच संख्येनं भाग जातो त्याला काय म्हटलं जातं, मूळ संख्या म्हटलं जातं. मग 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. इंग्रजीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, प्राईम नंबर्स म्हणतो. काय म्हणतो, प्राईम नंबर्स म्हणतो. मग 1 ते 100 पर्यंत किती <coughs> मूळ संख्या आहेत, 25 आहेत, बरोबर ना. मग त्या कोणत्या आहेत, तर 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 आणि नंतरची काय शेवटची सगळ्यात शेवटची 97. खरं तर इयत्ता पाचवीपर्यंत 100, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या पाठ असणं गरजेचं आहे. पण ज्यावेळी आपण पुढच्या वर्गामध्ये जातो, सातवी किंवा आठवीच्या वर्गामध्ये जातो, त्यावेळी बहुतांश उदाहरणामध्ये आपण 200 पर्यंतच्या मूळ संख्या, 200 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या त्या उदाहरणामध्ये, त्या प्रश्न प्रकारामध्ये आलेल्या आपल्याला काय होतात, दिसून येतात. लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला फक्त 100 पर्यंत पाठ न करता मूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या कमीत कमी 200 पर्यंत आपणास काय करता आल्या पाहिजेत, त्या पाठ असल्या पाहिजेत किंवा त्या आपल्याला आल्या पाहिजेत. बघा, एक प्रश्न, प्रत्येक प्रश्न काय आहे, हा प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्न, एक प्रश्न म्हणजे 2 गुण आहेत. कधी कधी त्या प्रश्नामुळे किंवा त्या 2 गुणामुळे आपला परीक्षेतला नंबर जाण्याची शक्यता असते किंवा बऱ्यापैकी वेळी आपण काय केलेला तो गेलेला बघितलेला सुद्धा आहे. लक्षात घ्या. आता हे सांगण्याचा उद्देश असा की ठीक आहे, हे संख्याज्ञानामध्ये सगळं येतं, पण आज आपण जो घटक बघणार आहे तो आहे त्रिकोणी संख्या. काय आहे? आज जो आपण घटक बघणार आहे तो आहे त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या नाही का, या त्रिकोणी संख्यावरती आपणास कशा पद्धतीची उदाहरणं असतात, आपणास त्रिकोणी संख्येवरती कशा पद्धतीची उदाहरणं असतात. बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर सलगच्या दोन संख्येचा जर गुणाकार केला आणि भागिले 2 केलं तर आपणास काय होतं, त्रिकोणी संख्या मिळते. पण आपण त्रिकोणी संख्या पाठ करतो, पण परीक्षेमध्ये आपल्याला काय होतं की कशा पद्धतीचे प्रश्न येतात बघा. म्हणजे काय होतं की तुमच्या डोक्यामध्ये काय पिकतं त्यापेक्षा बाजारामध्ये काय विकतं हे महत्त्वाचं असतं. बघा, पुन्हा एकदा ऐका की तुमच्या डोक्यामध्ये काय पिकतं, तुम्हाला काय येतं त्याच्यापेक्षा पेपरमध्ये आपल्याला काय विचारलंय, डोक्यात काय पिकतं त्याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे महत्त्वाचं आहे. मग आपल्याला प्रश्न प्रकार समजून घेतला पाहिजे की कशा पद्धतीचे प्रश्न तिथं आपणास येतात. बघा, तर त्रिकोणी संख्या, मग त्रिकोणी संख्येवर कसे प्रश्न असतात बघा. हा उदाहरण सांगतो तुम्हाला. आपल्याला कशा पद्धतीचा प्रश्न असतो तिथं परीक्षेमध्ये, तर एक एखादी संख्या देतात आपल्याला 36. काय विचारतात, एखादी संख्या देतात आणि सांगतात की 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. काय विचारतात, लिहू शकता तुम्ही, लिहून घेऊ शकता, 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता अशा पद्धतीचा प्रश्न आला, इंग्रजीमध्ये याला ट्रायंग्युलर नंबर्स म्हणतात, इंग्लिश मीडियमवाले लक्षात ठेवा, ट्रायंग्युलर नंबर्स, आणि पायाला बेस म्हणतात. मग 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, तर बघा काय करायचं, सोपी पद्धत आहे, त्याला फारसं काय अवघड नाहीये. पण हा प्रश्न प्रकार अगदी 5वी पासून ते 8वी पर्यंत, 5वीला सातारा सैनिक स्कूल परीक्षा असेल, नवोदय सारखी परीक्षा असेल, या स्पर्धा परीक्षांमध्ये शिष्यवृत्तीला बऱ्यापैकी जास्त वेळ विचारत नाहीत, पण सातारा सैनिक स्कूल असेल किंवा नवोदय असेल त्या पद्धती त्या परीक्षेमध्ये या पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला जाण्याची शक्यता आहे. मग 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आपल्याला पाया काढायचा आहे, मग तो कसा काढायचा बघा. मग संख्या लिहायची, या संख्येला 2 न गुणायचं. काय करायचं? या संख्येला 2 न गुणायचं. मग या संख्येला 2 न गुणलं तर तुमचं उत्तर येतं 36 दुने 72. किती आलं बघा. सगळ्यात आधी काय करायचं, आपण या त्रिकोणी संख्येचा पाया काढतोय. मग त्या संख्येला काय करा, 2 न गुणा. 2 न गुणलं की काय संख्या काय आली आपली, 72 आली. मग आता या 72च्या अलीकडची पूर्ण वर्ग संख्या कोणती? 72 पेक्षा लहान असणारी बघा. मग 64 आहे, आहे का 64? बघा पूर्ण वर्ग संख्या आहे, 72 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? 64 आहे. मग इथं आपण 64 लिहिले आणि काय केले, त्यांची वजाबाकी केली तर 8 उत्तर आलं आपलं. काय आलं? 8 उत्तर. मग 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 36 या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. लक्षात आलं कसं काढलं बघा. 36 गुणिले 2 केलं, 72 आलं. त्याच्या आधीची वर्गसंख्या काय आली? त्याच्या आधीची वर्गसंख्या आपली काय आली? 64 आली. दोघांची वजाबाकी केली तर 8 हे उत्तर आपलं. पुढचं उदाहरण एक घ्या, 10. बघा 10 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? करा बघू तुम्ही, करा तुम्ही. 10 या त्रिकोणी संख्येचा पाया बघा. काय करा, जसं ठरलंय आपलं तसं करा. 10 गुणिले काय करा, 10 गुणिले 2 करा, किती आलं? 20 आलं. इथपर्यंत सगळी आला असाल. आता याच्यामधनं काय करायचं, काय करणार याच्यामधनं, बरोबर हा हा याच्यामधनं याच्यापेक्षा लहान असणारी पूर्ण वर्गसंख्या काय करायची, वजा करायची. म्हणजे याच्यापेक्षा लहान वर्गसंख्या पूर्ण वर्ग 16 आहे, यांची वजाबाकी केली तर काय आलं उत्तर तुमचं? 4 आलं. म्हणजे 10 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? 4 आला. किती आला? 4 आला. लक्षात आलं का बघा. 2 मार्काची तयारी आपली चालू आहे. पुढे आहे बघा की सोपी सोपी उदाहरण आहेत. चला तुम्ही करून बघा. 6 या त्रिकोणी संख्येचा एक पाया काढा आणि 21 या त्रिकोणी संख्येचा एक पाया काढा. चला 6 पाया असलेले त्रिकोणी संख्या आणि 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या. 1 मिनिटाचा वेळ तुम्हाला काय करतो मी देतो. चला काढा. सोपं आहे, सोपं आहे. जे आपलं ठरलंय ते करा. त्या पद्धतीने काय करणार, हा काय करणार, इथं 2 न गुणा, इथं पण 2 न गुणा, काय आलं होतं 12 आलं. बरोबर. 12 पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती? पूर्ण वर्गसंख्या 9, बरोबर आहे. 12 पेक्षा लहान वर्गसंख्या 9, याची वजाबाकी केली तर 3, म्हणजे 6 या त्रिकोणी संख्येचा पाया किती झाला? 3 झाला. इकडं पण तसं करा, 2 न गुणा 21 गुणिले 2 किती आले? 42 आले, बरोबर. त्याच्यापेक्षा लहान पूर्ण वर्गसंख्या कोणती? 36 आहे. वजाबाकी केली, उत्तर किती आलं? 6 आलं. किती आलं उत्तर? 6 आलं. बघा 21 पाया असणारे त्रिकोणी संख्येचं काय, 21 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? 6. बघा या पद्धतीचा प्रश्न अगदी 8वीच्या सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेला येऊन गेलेले आहेत, लक्षात घ्या. प्रश्न सोपा असतो, परंतु काय होतं, आपल्याला येत पण असतं पण आपला गोंधळ होतो आणि आपणास ते काढता येत नाही, लक्षात घ्या. शेवटचं उदाहरण, यातलं शेवटचं उदाहरण घ्या की 3 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? अतिशय सोपं. 3 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? काढा बघू, अर्धा मिनिटाचा वेळ घ्या. काय उत्तर येईल?
2.
बघा, तर 3 ही त्रिकोणी संख्या आहे की नाही, तोंडी आपण काढू शकतो. 3 गुणिले 2 केलं, 3 2 6 आलं. त्याच्या आधीची वर्गसंख्या पूर्ण वर्गसंख्या 4 आहे, वजाबाकी केली तर 2 आलं. लक्षात घ्या. म्हणजे 3 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? बघा काय केलं आपण, दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया काढला आपण. काय केलं आपण, दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया आपण इथं काढलाय. याच्याही पेक्षा कधी कधी कशा पद्धतीचा प्रश्न येतो बघा, त्रिकोणी संख्येवर आधारित. बघा कशा पद्धतीचा प्रश्न विचारतात बघा. पहिला प्रश्न आपण बघूयात. बघा काय म्हटलंय बघा, सुरुवातीला आपण काय केलं, पहिल्या प्रकारामध्ये त्रिकोणी संख्या वरून तिचा पाया काढला. आता पाया दिलेला आहे तिथं, काय केलेलं आहे, आता आपल्याला तिथं पाया दिलेला आहे आणि त्रिकोणी संख्या विचारली की 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. या पद्धतीचं उदाहरण आल्यावर काय करायचं बघा, या 6च्या पुढची संख्या 7 आहे, काय आहे 7 आहे बघा, त्याचा गुणाकार करायचा, 42 भागिले 2 केलं तर काय येईल उत्तर तुमचं, बे दोन्ही चार बे के 21 उत्तर आहे. मग 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, 21 येईल. 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या काय आली, 21. त्याच्या खाली जावा, 5 पाया असणारी शोधा. बघा 5 पाया, मग 5च्या पुढची संख्या कोणती रे, 5 गुणिले 6 बरोबर 30 भागिले 2 बरोबर काय आलं 15.
काय करतोय आपण आता? पायावरून आपण त्रिकोणी संख्या काढतोय. काय करतोय? पाया दिलेला आहे, त्याच्यावरून आपण त्रिकोणी संख्या काढतोय. अशा वेळी काय करायचं? पायाच्या पुढची संख्या घ्यायची, त्यांचा गुणाकार करायचा, भागिले 2 करायचं, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पुढं 8 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 8च्या पुढची संख्या 9 आहे बघा. 8 गुणिले 9 भागिले 2, 8 9 72 भागिले 2 भागले तर काय येणार आहे रे? 36 उत्तर येणार आहे तुमचं. काय येणार आहे? 36 उत्तर तुमचं येणार आहे. आता हे शेवटचं उदाहरण आहे बघा, शेवटची दोन उदाहरण आहेत, तुम्ही सोडवा बघू, तुम्ही सोडवा. चला, 1 मिनिटाचा तुम्हाला वेळ, सोडवा, 1 मिनिटाचा वेळ तुम्हाला. 11 पाय असणारी, 11 पाय असणारी आणि 9 पाय असणारी त्रिकोणी संख्या आपणाला काय करायची, शोधायची आहे. थोडंसं फास्ट लिहा बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. तर 11 पाय असणारी त्रिकोणी संख्या म्हटले, मग 11च्या पुढची संख्या कुठली रे? 12 भागिले 2. हा, याने याला भागून घ्या, काय आलं? यांचा गुणाकार 66 आला. 11 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 66 आला. 9च्या पुढची संख्या कुठली रे? 9 गुणिले 10 भागिले 2, इथं 5 आले. किती आले? 9 5 45. की 9 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 45. बघा, समजलं का? सुरुवातीला आपण काय केलं? त्रिकोणी संख्या होती, तिचा पाया काढला. कसा पाया काढला? त्या त्रिकोणी संख्येची डबल केली, 2 न गुणलं आणि त्याच्यातून त्याच्या अलीकडची वर्गसंख्या वजा केली किंवा त्याचं वर्गमूळ घेतलं असं म्हणाय हरकत नाही, आपल्याला ती संख्या मिळून जाते, म्हणजे तिचा पाया मिळून जातो. इथं काय केलं तर पायाच दिलाय आणि पायावरनं त्रिकोणी संख्या काढली. ती कशी काढली आपण बघा, ती कशी काढली तर त्या संख्येची पुढची संख्या घेतली, भागिले 2 केलं, म्हणजे 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर 6 गुणिले 7 भागिले 2. समजा 8 घेतलं तर 8च्या पुढची संख्या 9, 8 गुणिले 9 भागिले 2. बघा, अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ही उदाहरणं काय करू शकता, सोडवू शकता. बघा, याला पाठांतर करायची गरज नाही, याला काही लक्षात ठेवायची गरज नाही. हा, फक्त कधी काय करायचं हे आपणास काय करावं लागेल, सांगावं करावं लागेल, नाही का? सांगण्यापेक्षा करावं लागेल, कारण परीक्षेमध्ये आपल्याला कृती करायची आहे, लक्षात घ्या. ही उदाहरणांचा जास्तीत जास्त काय करा तुम्ही, सराव करा. या पद्धतीचे प्रश्न इयत्ता 5वी पासून ते 8वी पर्यंतच्या बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांना आलेले आहेत.